नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणखी एक महत्त्वाचे समाजसुधारक, ते म्हणजे नाना जगन्नाथ शंकर शेठ यांच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की आपल्याला प्रत्येक एक्झामसाठी समाजसुधारकांवर एक्झाममध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात आणि जर जर तुम्हाला इतिहासाचा सुद्धा यांच्यामध्ये समाजसुधारकाचा जेव्हा अभ्यास करेल तर इतिहासामध्ये हा महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्यामुळे तुमचा तो टॉपिकसुद्धा कव्हर होऊन जाणार जर तुम्ही हे जे सगळे व्हिडिओज जे आहेत जर तुम्ही व्यवस्थित बघितले आणि याची पी डी एफ जी आहे तुम्ही प्रिंटआउट काढू शकता किंवा तुम्ही पी डी एफ वाचू शकता. ती जर व्यवस्थित वाचली तर तुमचा इतिहासामधला एक टॉपिक तुमचा कव्हर होऊन जाणार आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित बघायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि या व्हिडिओची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाणार आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ही जी पी डी एफ आहे तिथून ती डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला सातवी ते बारावीपर्यंत मराठी माध्यमातली महाराष्ट्र स्टेट बोर्ड बोर्डची जी पी डी एफची जी बुक आहे तर तिची बुक्सची पी डी एफ जर हवी असल्यास तीसुद्धा टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. कारण की कुठल्या एक्झामसाठी स्टेटचे पुस्तकं वाचणं खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे तुम्ही ते पुस्तक व्यवस्थित वाचा आणि अभ्यासाला लागा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत नाना जगन्नाथ शंकर शेठ यांच्याविषयी संपूर्ण माहिती. तर आता कुठल्याही जर समाज सुधार सुधारकांचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्यांच्याविषयी जे आपल्याला बेसिक माहिती असणं खूप खूप गरजेचं आहे, कारण की याच्यावर असा सोपे प्रश्न आपल्याला विचारले जातात एक्झामवर. म्हणजेच एखाद्या समाजसुधारकांचे जन्म कुठे झालेला आहे, त्यांचं जन्म ठिकाण कुठले कुठलं आहे किंवा त्यांचं मूळ गाव कुठलं आहे, त्यांचं संपूर्ण नाव काय आहे किंवा टोपण नाव काय आहे, याच्यावर आपल्याला वारंवार एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, नाना शंकर शेठ यांचा जो जन्म झालेला होता तो झालेला होता फेब्रुवारी अठराशे तीन रोजी यांचा जन्म झालेला होता. बाबा बघा, दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी नाना शंकर शेठ यांचा जन्म झालेला होता, हे तुम्ही तारीख वर्ष लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर यांचे जे आडनाव होते, यांचे आडनाव जे होते ते मुरकुटे होते. मूळ जे आडनाव होते यांचे कोणाचे, तर नाना जगन्नाथ शंकर शेठ यांचे जे मूळ आडनाव होते ते होते आडनाव मुरकुटे आणि त्यांचे मूळ जे गाव होते ते होते मुरबाड ठाणे या ठिकाणी. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. मुरबाड या गावी गाव जे आहे हे यांचं मूळ गाव होतं, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर नाना शंकर शेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखल्या जात होते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. याच्यावर जेव्हा आपल्याला एक्झाममध्ये मल्टीलायनर प्रश्न येतात ना, हे सगळे सेंटेन्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे त्याच्या दृष्टीने, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की नाना शंकर शेठ यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी झाला. त्याचबरोबर यांचे जे मूळ आडनाव होते ते होते मुरकुटे आणि यांचे मूळ गाव जे होते ते होते मुरबाड. ठीक आहे, ही सगळी तुम्ही माहिती लक्षात ठेवा. नंतरचा बघा पॉईंट नंतरचा पॉईंट बघा तर यांनी काही शिक्षण शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी काही सोसायटीची स्थापनासुद्धा केलेली होती, तर ते आपण पुढे बघणार आहोत. तर अठराशे ते तेवीसमध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची या संस्थेची स्थापना यांनी केली आणि शिक्षणाचा प्रसार या संस्थेपासून यांनी सुरू सुरू केला. आणि त्याचबरोबर एक भारतीय भारतीय माणसाने स्थापन केलेली ही पहिला स पहिली संस्था होती. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका भारतीय व्यक्तीने जी स्थापन केलेली ही पहिली संस्था होती, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या संस्थे संस्थेच्या माध्यमातून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये नाना शंकर शेठ यांनी मुंबई येथे पहिली मुलींची शाळासुद्धा सुरू केलेली होती. बघा, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुंबई या ठिकाणी नाना शंकर शेठ यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. ठीक आहे, हे सेंटेन्स महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे एक्झामच्या दृष्टीने. नंतरचा पॉईंट बघा, अठराशे पंचेचाळीसमध्ये नाना शंकर शेठ यांनी मुंबई येथे ग्रँड मेडिकल कॉलेजची स्थापना केली आणि याच कॉलेजमधून अठराशे एकसष्टपासून वैद्यकीय शिक्षण हे मा मराठी भाषेतून देण्याची व्यवस्थासुद्धा केलेली होती. बघा, महत्त्वाचा आहे हे जे पॉईंट आहे ना, सगळे महत्त्वाचे आहे की अठराशे पंचेचाळीसमध्ये यांनी ग्रँड मेडिकल कॉलेजची स्थापना केलेली होती मुंबई या ठिकाणी आणि याच मेडिकल कॉलेजमधून वैद्यकीय शिक्षण जे आहे हे मराठी भाषेतून देण्याची व्यवस्थासुद्धा यांनी केलेली होती. नंतरचा पॉईंट बघा, अठराशे पंचेचाळीसमध्ये शंकर शेठ यांनी स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी नानांनी मोठी आर्थिक मदत केलेली होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर भाऊदाजी लाड, दादाभाई नौरोजी, विश्वनाथ नारायण मंडलिक यांनी मुंबई या ठिकाणी या संस्थेची स्थापना केलेली होती. तर student literary and scientific society या संस्थेसाठी नाना शंकर शेठ यांनी आर्थिक मो आर्थिक मदत ही मोठ्या प्रमाणात केलेली होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, अठराशे चाळीस ते अठराशे छप्पन या कालावधीमध्ये मुंबई प्रांताच्या बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्यसुद्धा हे नाना शंकर शेठ हे होते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अठराशे चाळीस ते अठराशे छप्पन या कालावधीमध्ये मुंबई प्रांताच्या बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्यसुद्धा यांनी हे सदस्यपदसुद्धा भूषवलेलं होतं. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. नंतरचा पॉईंट बघा, नाना शंकर शेठ यांनी मुंबई मुंबई विद्यापीठाचे फेलो म्हणून काम केले. बघा, हा पॉईंट लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा मल्टीलायनर प्रश्न आपल्याला पडतो ना तेव्हा ते हे हा जो पॉईंट आहे तुमच्या महत्त्वाचा ठरणार आहे की नाना शंकर शेठ यांनी मुंबई विद्यापीठाचे फेलो म्हणून सुद्धा काम केले आणि त्याचबरोबर ते ब्रिटिश काळामध्ये भारतीय railway च्या संचालक मंडळावर सदस्य सुद्धा होते. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, ब्रिटिशांनी नाना शंकर शेठ यांच्या कामावर खुश होऊन त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी सुद्धा दिलेली होती. बघा, यांना कोणकोणत्या पदव्या मिळालेल्या आहे किंवा यांनी कोणकोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहे किंवा शाळा स्थापन केलेल्या आहे, ही सगळी आपल्याला माहिती लक्षात ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर यांची एखाद्या समाजसुधारकांची पुस्तके कुठली ही सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ब्रिटिश ब्रिटिशांनी नाना शंकर शेठ यांना यांच्या कामावर खुश होऊन यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी सुद्धा दिलेली होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
नंतरचा पॉईंट बघा, नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी एल्फिन्स्टन हायस्कूल व कॉलेजची स्थापना केली. महत्त्वाचं आहे, नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी एल्फिन्स्टन हायस्कूल व कॉलेजची स्थापना केली आणि त्याचबरोबर आजचे मुंबईतील जे जे हॉस्पिटल उभारणीसाठी नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्नसुद्धा केले होते. म्हणजे आज आज जे मुंबईमध्ये जे जे हॉस्पिटल आहे त्याच्या उभारणीसाठी नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्नसुद्धा केलेली होती, मदत केलेली होती. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि एल्फिन्स्टन एल्फिन्स्टन हायस्कूल व कॉलेजची स्थापना यांनी केलेली होती, हे तुम्ही लक्षात घ्या. नंतर बघा, सव्वीस ऑगस्ट सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न रोजी बॉम्ब बॉम्बे असोसिएशन ही भारतातील पहिली राजकीय संघटना स्थापन केली. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अठराशे बावन्न रोजी बॉम्बे असोसिएशन ही भारतातील पहिली राजकीय संघटना यांनी स्थापन केलेली होती. ठीक आहे, नंतर हे सगळे पॉईंट तुम्ही महत्त्वाचे आहे लक्षात ठेवण्याचा. सगळे पॉईंट जास्त पॉईंट नाही आहे, कमी पॉईंट आहे आणि महत्त्वाचे पॉईंट आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. नंतरचा पॉईंट बघा, अठराशे सत्तावन्नमध्ये नाना शंकर शेठ यांनी the Jagannath Shankar Sheth first grade Anglo हायस्कूलची स्थापना केली आणि त्याचबरोबर नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुंबई इलाक्याच्या कायदे मंडळाचे पहिले सदस्यसुद्धा यांनी सदस्यस्थानसुद्धा भूषवलेले होते. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. व्यवस्थित लक्षात ठेवा, व्यवस्थित वाचायचे आहे पॉईंट आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक्झाममध्ये हेच पॉईंट आपल्याला एक्झाममध्ये विचारले जातात. नंतरचा पॉईंट बघा, मुंबईचा मुंबईचा जो पहिला गव्हर्नर होता तो होता एल्फिन्स्टन. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. या गव्हर्नरसोबत नाना जगन्नाथ शंकर शेठ यांचे चांगले संबंध होते. त्या संबंधामुळेच गव्हर्नर एल्फिन्स्टन यांच्या नावावरून यांनी कॉलेजसुद्धा काढलेले होते. ठीक आहे, ही तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. यांचे चांगले संबंध होते एल्फिन्स्टनसोबत. ठीक आहे, एल्फिन्स्टन हे मुंबईचे पहिले गव्हर्नर होते, हे तुम्ही लक्षात घ्या. नंतरचा पॉईंट बघा, नाना हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते या शब्दात आचार्य प्र के अत्री यांनी त्यांच्या कार्याचा गौरव सुद्धा केलेला होता. बघा, एखाद्या समाजसुधारकांबद्दल कोणी काय उद्गार काढले हे आपल्याला लक्षात असायला हवं. वारंवार एक्झाममध्ये याच्यावर प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की आचार्य प्र के अत्री यांनी असं म्हटलेलं होतं की नाना हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आहेत किंवा होते, हे यांनी प्र के अत्री यांनी म्हटलेलं होतं, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर मुंबईच्या आरोग्य सुधारणेसाठी म्युनिसिपल कमिशन बसवण्यात आले होते आणि त्यांचे सदस्यसुद्धा नाना जगन्नाथ शंकर शेठ हे होते. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. नंतर बघा, सतीची चाल मुंबई प्रांतात बंद करण्यामागे महत्त्वाचा वाटा नाना जगन्नाथ शंकर शेठ यांचा सुद्धा होता. बघा, हा याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे, मुंबई प्रांतात ही गोष्ट केलेली आहे. ठीक आहे, पहिली सतीची प्रथा कोणी बंद केली असं वगैरे नाही आहे. ही सतीची चाल मुंबई प्रांतामध्ये बंद करण्यामागे नाना जगन्नाथ शेठ यांचा महत्त्वाचा वाटा होता, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, जगन्नाथ शंकर शेठ म्हणजे आधुनिक महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाची गंगोत्री असे उद्गार जे होते हे उद्गार बाळशास्त्री जांभेकर यांनी काढलेले होते. महत्त्वाचे उद्गार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, नाना जगन जगन्नाथ शंकर शेठ यांचा जो मृत्यू आहे तो झालेला होता एकतीस जुलै अठराशे पासष्ट रोजी यांचा मृत्यू झालेला होता. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा, एखाद्या समाजसुधारकांचा जन्म आणि मृत्यू खूप महत्त्वाचा असतो, कारण की जर ते आपल्याला जे ड्युरेशन म्हणजेच मृत्यू आणि जन्माचा जो काळ आपल्याला माहीत असला ना, आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न सोडवण्यात खूप महत्त्वाचा महत्त्वाची जी आहे ती भूमिका, हे सगळे महत्त्वाचा भूमिका जी आहे जन्म आणि मृत्यू ही तारीख ठरवते. कशी बघा, एखादे जेव्हा आपल्याला चळवळ वगैरे विचारले जातात आणि त्याच्यावर प्रश्न पडतो की एखादी चळवळ, या चळवळीमध्ये कोणकोणते समाजसुधारक होते, तर आपल्याला एखाद्या समाजसुधारकाचा जन्म आणि मृत्यू जर माहीत असला ना कधी झाला, तर ते आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करण्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका भूषवते. कारण की कसं आहे, आपल्याला एखाद्या समाजसुधारकांचा जन्म व मृत्यू हे जे वर्ष माहीत असले ना, आपल्याला तो प्रश्न सोडवण्यास खूप महत्त्वाचं ठरतं, म्हणजेच हे सगळी माहिती आपल्याला असणं. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे एखाद्या समाजसुधारकांचा मृत्यू कधी झाला आणि जन्म कधी कधी झाला हे आपल्याला प-, परफेक्ट माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित ही जी सगळ्या बेसिक माहिती आहे ना, प्रत्येक समाजसुधारकांची ही जी बेसिक माहिती आहे आपल्याला महत्त्वाची आहे लक्षात असणं, त्याच्यामुळे तुम्ही लक्षातच ठेवायची आहे ही सगळी माहिती. ठीक आहे, याच्यावरूनच आपल्याला थोड्या थोड्या पॉईंटवरून मोठे मोठे प्रश्न सॉल्व्ह करता येतात, कठीण कठीण प्रश्न सॉल्व्ह करता येतात आणि प्रश्न क-, सॉल्व्ह करण्याची हीच पद्धत आहे. त्याच्यामुळे ही सगळी माहिती तुम्ही लक्षात ठेवायची आहे आणि प्रश्न व्यवस्थित एक्झाममध्ये सॉल्व्ह करायची आहे. आणि हे जे पॉईंट आहे एक्झाममध्ये खूप विचारले जातात आणि महत्त्वाचे पॉईंट आहे, त्याच्यामुळे याची पी डी एफ जी आहे तुम्ही पी डी एफ काय करायचं आहे अशी वाचण्यापेक्षा आपल्याला ना प्रिंटआउट काढून वाचण्यात जास्त लक्षात राहतं, त्याच्यामुळे तुम्ही प्रिंटआउट काढा. ठीक आहे, याची पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवर देणारच आहे आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा प्रि-, पी डी एफ आणि प्रिंटआउट काढा आणि व्यवस्थित वाचायचं आहे आणि हा व्हिडिओसुद्धा व्यवस्थित बघायचा आहे, जेणेकरून सगळे पॉईंट तुमच्या लक्षात राहतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.